हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी आता चाललो आहे कोळीवाड्यात. Gavdevichi Palkhi म्हणजे काळंबा देवीची पालखी आले. मला मागच्या वेळेस भेटली नाही, म्हणजे आत्ता भेटली नाही कारण मी लेट आलो वेसवीत. सो आता तिकडे मला भेटेल तर तुम्हाला दाखवतो मी. आणि कोकणातली सिरीज म्हणजेच सफर स्वर्गाची या पाचव्या एपिसोडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जाऊया आता आपण खाली, कारण Gavdevichi Palkhi येते, म्हणजे गावदेवीची पालखी आले. सो गावदेवीच्या पालखीला भेटायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो काळंबा देवीची पालखी कशी आहे, कसा आहे तिथला तिथला माहोल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर जाऊया कोळीवाड्यात. मित्रांनो, हे दत्त मंदिर आहे इथे मस्त. आता कोळीवाड्यात एंट्री केलेली आहे. आई चालले पुढे, सर्विसचा मामा आहे आणि नेत्रासुद्धा आहे. अरे ओमकार शेठ, काय शेठ काय म्हणताय? ठीक आहे ना?
आता आम्ही चाललो
आता कुठं चाललोय? कोळीवाड्यात.
वाल्मिकी नगर.
हां, अजून
पालखी बघायला.
कुर्ल्यामलची नाही, आंबवणे, आंबवणे म्हणायचं आपण. हां, अरे काळंबा देवीची पालखी आहे ना, काळंबा देवीची.
चाललं कुठं? आंबोलीची? हा, कुठे? इथे आहे का?
हा,
इथेच आहे. ते वेरलीची पण इथेच आहे.
इथेच आहे ना? हां ठीक आहे.
ते मग आता हा इथेच आहे आता.
वेरळची पण इथेच आहे, म्हणजे उद्या आपल्याकडे आहे वेरळची.
कोण?
ओके,
ते आज रात्री आली साडे अकरा बारा वाजता.
हे कुठले? उमरोलची पण आले ना इथे? हे कुठले? उमरोलची पण आले ना? शिपोळची आहे काय माहितले? शिपोळची आहे ना? हे कुठलं मंदिर आहे? गणेश मंदिर. ही शिपोळीची आहे वाटतं. ही काय शिपोळीची पालखी. हे बघा गणपती मंदिर, गणेश मंदिर. हां, गणपती मंदिर. हा असा आहे कोळीवाडा, मस्त ना? अरे मच्छीचा वास येतोय, लय भारी. हे आलंय वाटतं, पाणी आलंय. हा ना, आजूबाजूला घर आहेत, सगळी गडबड चालले. आमच्यासोबत ओंकार पण आहे, म्हणजे भेटला तो. कोकणातली माणसं साधी भोळी, उगाच म्हणत नाही. सगळं चाललंय. आई शपथ शपथ. हळूहळू आई.
आई शपथ, गेला गेला पाणी गेला. हे प्रभू श्रीरामांचं मंदिर, मस्त मंदिर आहे, भारी मंदिर. कोळीवाडा कोळीवाडा. हे बघा बंदर, कोळ्यांचे सगळे होडी. हे बघा इकडे आमचे आयुष्य गेले रे पूर्ण.
कोण आहे व्हिडिओ कॉलवर आहेस
व्हिडिओ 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 करताय इकडे, काय आयुष्य गेले ना पूर्ण.
म्हणजे? नाही नाही, अरे म्हणजे तू
Youtube ला टाकतो.
Youtube ला टाकतोस.
हा Youtube ला टाकतो. आहे KaviKet, KaviKet channel आहे, सबस्क्राईब कर. ही कुठली उमरलची ना, कुठली कशी पोळीची पालखीची उमरलची ना. हे बघा समुद्र, मस्त ना, फिलिंगच भारी आहे इकडची कोळीवाड्यातली. ती भाषा, तो मच्छीचा वास, सगळंच भारी यार. पाणी आलंय, आलो जवळ मामाच्या इकडे येतोय मी कोळीवाड्यात.
हे आधी नेरळची आहे बाकी ही बघ.
वेरळची पण आहे, बघूया ना, बघायला भेटेल खरोखर वेरळची आलंय काय नाही रे. वेरळची इथे कुठे येईल? काल हा काल हरिहरेश्वरला होती ना.
अरे आली बाबा, अरे आली बाबा, ही बघ, ही काय ती हा मग
हा बघूया ना कुठे, बघूया ना. वेरळची असेल तर ठीक आहे,
इथे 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 हे कर, इथे दाखव, इथं इथं आमचा हरिहरेश्वर आहे, दाखव ना, सांग ना पहिला आमचा हरिहरेश्वर आहे.
बघूया. अजून अजून काय दाखव? दाखवलं रे, आता जायचंच आहे, हरिहरेश्वर पण आणायचंच आहे. इकडे सगळे लगबग चालले रे. उमरोलची आहे रे. ठीक आहे, आता मामाच्या इकडे जवळ आलोय. आता तुम्हाला काहीतरी फुटेज वगैरे दाखवतो काळंबा देवीचे वगैरे. हे बघा इकडे उमरोलची पालखी आले. उमरोलचीच आहे ना, कुठली आहे मला पण एक्झॅक्टली नाही माहिती. तुम्हाला हा कसा कोळीवाडा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मस्त कोळीवाडा आहे आमचा, लाखात एक आहे. वेरळची पालखी आली मित्रांनो. हे बघता वेरळचा संकासूर एपिसोड घेऊन येईन मी, वेरळचा संकासूर आणि वेरळची पालखी. हे बघा संकासूर, इथेच भेट होईल असं वाटलं नव्हतं. लय मजा येणार आहे. आता मामाकडे जात आहे. ठीक आहे, हे बघा बघा वेरळचा संकासूर. मी आता काय सगळं सांगत नाही. ठीक आहे, जाऊया मामाकडे. आई चालले पुढे पटापट पटापट, कारण ती पण पालखी भेटणं गरजेचं आहे.
महादेव. पालखी निघाले काळंबा देवीची, हे बघा. आणि आंबवण्याची पण पालखी इथेच आहे, संकासूर तुम्ही बघताय, हे बघा. आणि शिपोळीची पण पालखी इथेच आहे, तिन्ही पालखी इथेच आहे. हे बघा, ही काळंबा देवीची पालखी आणि हे बघा आंबवण्याची. तुम्ही ब्लॉग बघितला असेल आंबवण्याची संकासूर. हे बघा, आणि शिपोळची इथेच आहे. हे बघा, ही बघा आई फिरते इकडून तिकडून, गाई गडबड चालले सगळे. आमच्याकडे आरटीओ बघा कोण असतो, हे बघा आरटीओ, हा गाडी थांबवतो, जाऊनच देत नाही. हे बघ, हे बघा मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.